कराड शहरात रस्त्यावर लावलेल्या व वाहतुकीस अडथळा करणाऱ्या एकोणतीस वाहनांवर कारवाई, एकवीस हजार पाचशे रुपये दंडाची वसुली. कराड वाहतूक शाखेचा कारवाईचा बडगा, यापुढेही होणार अशीच कारवाई. कराड वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या वतीने कराड शहरातील रस्त्यावर खूप दिवसापासून लावण्यात आलेल्या गाड्यांवर तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या एकोणतीस वाहनांवर कारवाई करण्यात आली. या कारवाई अंतर्गत एकवीस हजार पाचशे रुपयांच्या दंडाची वसुली करण्यात आली. पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, डीवायएसपी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली कराड वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी, एएसआय मोहन जगताप, अरुण निकम, हवालदार सुनील पाटील जाधव, गोकुळ हातगे, पोलीस शिपाई वैभव यादव, नवनाथ पाटील यांनी ही कारवाई केली. याबरोबरच रस्त्यावर जास्त दिवस गाड्या लावून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या इतर गाड्यांवरही यापुढे कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी नागरिकांनी रस्त्यावर गाड्या लावून वाहतुकीस अडथळा निर्माण करू नये, असे आवाहन वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.